श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या गुरुवारी आलेली आहे सफला एकादशी आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार देखील आलेला आहे. सफला एकादशी ही आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद, समाधान आणि सकारात्मकता आणणारी महत्त्वाची तिथी मानली जाते. आणि त्याचबरोबर ही एकादशी तिथी जी असते तर ती भगवान श्रीहरी विष्णुदेवांना समर्पित असते. तुळशीजवळ दिवा लावण्याचा परंपरेचा संबंध फक्त धार्मिक नव्हे तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही आहे. तर सर्वात अगोदर सफला एकादशीचं महत्त्व, एकादशीची कथा आणि सफला एकादशी विष्णुदेवांना समर्पित आहे. कारण प्राचीन काळी महिष्मती नगरीत एक महापापी राजा महिष्मत राहायचा. त्याचा मोठा मुलगा लुंबक हा अत्यंत दुष्ट व पापी होता. वडिलांनी त्याला राज्यातून हाकलून दिलं. लुंबक जंगलात राहून पाप कर्म करत होता. पण एकदा त्याला आठवण झाली की त्याने बालपणापासून भगवान श्रीहरी विष्णुदेवांची भक्ती सोडली आहे. एकदा एकादशीच्या दिवशी तो उपाशी राहिला आणि अनुवधानाने तुळशीचं झाड पाण्याने सिंचन केलं. त्याला यामुळे विष्णुदेवांचा आशीर्वाद प्राप्त झाला. त्याचं जीवन बदललं आणि तो पुन्हा राज्यावर अधिष्ठित झाला होता. या कथेतून आपण शिकत असतो की भगवान विष्णूंच्या उपासनेत तुळशीचं काय विशेष महत्त्व आहे. सफला एकादशीचा घरातील दुःख दारिद्र्य दूर करणे. सफला एकादशीच्या दिवशी तुळशीसमोर दिवा लावल्याने घरातील नकारात्मकता नष्ट होते, भगवान विष्णूंची कृपा मिळते आणि आर्थिक समस्या देखील हळूहळू आपल्या जीवनातील दूर होतात. त्याचबरोबर मनशांती आणि सकारात्मकता या दिवशी जप, ध्यान आणि पूजा केल्याने मानसिक स्थिरता आणि आत्मिक समाधान मिळतं. तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावण्याने हवा शुद्ध होते. तुळशीचे औषधी गुणधर्म तुमच्या शरीराला व मनाला निरोगी ठेवतं. सफला एकादशीची पूजा सकाळी तयारी, आपल्याला लवकर उठायचं आहे उद्या सकाळी आणि लवकर उठून स्नान करून स्वतःला शुद्ध करायचं आहे. स्वच्छ वस्त्र परिधान करायची आहे. शक्यतो पिवळ्या किंवा लाल रंगाची आपल्याला वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर तुळशीचं वृंदावन घरात नसेल तर तुळशीच्या फांद्या वापरू शकता किंवा मातीचा किंवा धातूचा दिवा तुम्ही कोणताही घेतला तरी चालेल. दिवा आपल्याला मातीची पंती जरी घेतली तरी देखील चालणार आहे, परंतु आपल्याला कोणताही दिवा घेताना तो घासून पुसून स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, तांदूळ, फुले, तुळशीची पानं, नैवेद्य, गोड फळं पदार्थ आपल्याला घ्यायचे आहे किंवा लाडू, पायस, नारळ, गंगाजल किंवा शुद्ध पाणी तुम्ही घेऊ शकता. आता तुळशी वृंदावन आपल्याला स्वच्छ करायचं आहे. तुळशीच्या झाडाभोवती आपल्याला पाणी शिंपडायचं आहे आणि ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. मात्र आपल्याला उद्याच्या दिवशी तुळस मात्र तोडायची नाही आहे, तर आपल्याला आजच तुळशीपत्र आपल्याला उद्या जी काय लागणार आहे त्यासाठी आपल्याला आजच तुळशीची पानं, मंजिरी भगवान विष्णू देवांसाठी तोडून ठेवायची आहे. तर सकाळची पूजा आपल्याला आता कशी करायची आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी करा, ज्यांना नाही शक्य त्यांनी दुपारी केली 4च्या नंतर तरी देखील चालणार आहे. तर आपल्याला भगवान विष्णू देवांची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि खालील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर भगवान विष्णू देवांच्या चरणी आपल्याला फळांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गोड पदार्थ, फळं आता तुम्ही कोणतीही घेऊ शकता. ज्यांना शक्य नसेल त्यांनी मखाण्याची खीर किंवा साबुदाण्याचा खिरीचा नैवेद्य आपण उद्याच्या दिवशी देवांना अर्पण करू शकतो, कारण एकादशीच्या दिवशी देवी देवतांचा उपवास असतो, त्यामुळे नैवेद्य भाजी पोळीचा नैवेद्य किंवा वरण भाताचा नैवेद्य चालत नाही आणि आपणही उद्याच्या दिवशी वरण भात घरामध्ये ग्रहण करायचा नाही. तर संध्याकाळी मुख्य पूजा आपल्याला कशा प्रकारे करायची आहे, तर तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. सूर्यास्तानंतर संध्याकाळी तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढायची आहे. तुळशीच्या भोवती दिवे मांडून तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि पूजा करताना आपल्याला तुळशीला नमस्कार करायचा आहे आणि ओम तुलस्यै नम या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवाधात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. ज्यांना मंत्र येत नसेल त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरी देखील चालणार आहे. तर भगवान विष्णू आणि तुळशीची संयुक्त प्रार्थना आपल्याला करायची आहे, म्हणजे मनोभावे आपल्याला प्रार्थना करायची आहे. हे भगवान श्री हरी विष्णुदेव आणि माता तुळशी, कृपा करून माझ्या घरातील दुःख, दारिद्र्य, अडीअडचणी, संकटे दूर करा. घरात सुख, समृद्धी आणि शांतता राहू द्या. दिवा तुळशीसमोर आपल्याला कमीत कमी अर्धा तास तेवत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर दिवा आता कशा प्रकारे लावायचा बघा. आपल्याला दिवा तुम्ही पंती घेणार असाल किंवा तांब्याचा पितळेचा घेणार असाल तर सर्वात प्रथम आपल्याला तो दिवा स्वच्छ घासून पुसून घ्यायचा आहे. दिव्यामध्ये 2 वाती टाकायच्या आहे. तूप असेल तर तूप टाका किंवा तिळाचं तेल टाका. त्यानंतर आपल्याला 2 लवंगा आणि 2 वेलची आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. थोडीशी हळद दिव्यामध्ये घालायची आहे आणि त्यानंतर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याआधी आपल्याला खाली तांदळाचं आसन द्यायचं आहे. तांदूळावरती आपल्याला थोडंसं हळदी कुंकू, एखादं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ही या दिव्याची जी वात आहे तर ती उत्तर दिशेला करायची आहे. तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे, दिव्याला नमस्कार करायचे आहे आणि तुमच्या मनातील जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे तुळशी मातेसमोर उभं राहून. शक्य असल्यास तुम्हाला तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करत करत तुम्हाला 11 प्रदक्षिणा आवर्जून उद्याच्या दिवशी घालायच्या आहे. तर अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला तुळशीसमोर लावायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.